common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक गावात बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक पद्धतीने बैलांची पूजा करून त्यांना हार, फुलं आणि रंगीबेरंगी सजवून ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत बैलांची मिरवणूक गावभर काढण्यात आली. शेतकरी वर्गासाठी बैल हा खरा शेताची शान मानला जातो. दिवसभर कष्ट करणाऱ्या बैलांचे आभार मानण्यासाठी बैलपोळा हा सण आनंदात साजरा केला जातो. महिलांनी पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करून बैलांना गोड धान्याचा नैवेद्य दाखवला. या उत्सवात समाजातील सर्व घटक एकत्र आले होते. मोठ्यांपासून लहानांपर्यंत प्रत्येकाने आनंदाने सहभाग घेतला. बैलपोळ्यामुळे गावात सामाजिक एकोपा, भाईचारा आणि एकत्रितपणाची भावना अधिक दृढ होत असल्याचे चित्र दिसून आले. पारंपरिक खेळ, गाणी आणि नृत्यामुळे वातावरण आणखीनच रंगतदार झाले होते. सुरक्षेच्या दृष्टीने आश्वी बुद्रुक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक तसेच सर्व पोलीस कर्मचारी यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत काटेकोर बंदोबस्त ठेवला होता. त्यांच्या दक्षतेमुळे हा सोहळा शिस्तबद्ध आणि शांततेत पार पडला. संपूर्ण गावाला एकत्र आणणारा, शेतकरी व बैल यांच्या नात्याला बळ देणारा आणि समाजातील एकोपा दृढ करणारा हा बैलपोळा सण आश्वी बुद्रुक येथे अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात पोलीस बंदोबस्तात व ग्रामपंचायतीच्या नियोजनात पार पडला. common news मराठीसाठी प्रतिनिधी सचिन उपाध्ये, संगमनेर.